दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या एम डी ड्रग्ज सोबत फरार आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांच्या आदेशान्वये नाशिक शहरात अवैधरित्या अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. पोलीस आयुक्तालय नाशिक शहर अंतर्गत असलेल्या इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील हॉटेल स्वरांजलीच्या पाठीमागे दामोदर नगर, पाथर्डी शिवार, नाशिक येथे मिळालेल्या बातमीप्रमाणे निखिल बाळू पगारे, वय एकोणतीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर सात, दादाज अपार्टमेंट, विक्री भवन समोर, पाथर्डी फाटा शिवार, नाशिक व कुणाल उर्फ घाऱ्या संभाजी घोडेराव, वय बावीस वर्ष, राहणार एन एक्कावन्न एस एफ पंधरा एक, भगवती चौक, उत्तम नगर, सिडको, नाशिक यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचा वीस ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता बेकायदेशीररित्या कब्जात बाळगताना मिळून आल्याने त्यांच्या विरोधात इंदिरानगर गुन्हा रजिस्टर नंबर शून्य बारा दोन हजार चोवीस N D P S act एकोणीसशे पंच्याऐंशीची कलम आठ क वीस ब एकोणतीस प्रमाणे दिनांक सतरा एक दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजून पंचवीस मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात येऊन आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली. त्यानंतर सदर गुन्ह्यात पाहिजे आरोपी क्रमांक अनंत सर्जेराव जायभावे, वय तीस वर्ष, राहणार फ्लॅट नंबर सात, स्वामी समर्थ नगर, जत्रा हॉटेल मागे, आडगाव, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून दोन लाख सत्तर हजार रुपये किमतीचा चोवीस ग्रॅम वजनाचा एम डी मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त केला आहे. सदर गुन्ह्यात आरोपितांचे आणखी साथीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. पोलीस सहाय्यक आयुक्त गुन्हे डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक एच बी फड, सहाय्यक पोलीस निरीक्षक एच के नागरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बेंडाळे, पोलीस हवालदार भामरे, पोलीस हवालदार ताजने, पोलीस हवालदार गायकर, पोलीस हवालदार डंबाळे, पोलीस हवालदार भालेराव, पोलीस नाईक कोल्हे, पोलीस नाईक दिघे, पोलीस नाईक आव्हाड, पोलीस अंमलदार नांद्रे, पोलीस अंमलदार येवले, पोलीस अंमलदार सानप, पोलीस अंमलदार बागडे, पोलीस अंमलदार वडजे, पोलीस अंमलदार भड यांनी केले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.